सरकारनं विधानसभा निवडणुकीमध्ये या लाडक्या बहीण योजनेचे पैसे वाढवून 2100 रुपये दिले जातील असं आश्वासन दिलेलं होतं. त्यानंतर लाखो लाडक्या बहिणी सरकारकडनं 2100 रुपये कधी मिळणार याकडे डोळे लावून बसल्या, पण त्यांची निराशा झाली आहे. कारण सरकारनं नुकत्याच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी कोणतीही तरतूद केलेली नाहीये. त्यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की नाही याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. बघूया.
सरकारनं लाडक्या बहिणींच्या तोंडाला पानं पुसल्यानं विरोधक आक्रमक झालेत. अर्थमंत्री अजित पवारांनी महायुती 2.0 सरकारचा पहिला arthsankalp मांडला. मात्र लाडक्या बहिणींना दिलेल्या 2100 रुपयांच्या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. परिणामी विरोधकांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सरकारविरोधात आंदोलन केलं.
मी म्हणालो होतो की जशी तुम्ही तुम्हाला 1,500वर ठेवणार नाही, मी बोललो होतो, मी करून दाखवतोय. 1,500चे मी म्हणालो 2 होतील, 2.5 होतील, 3,000 होतील. Kolhapur च्या सभेत आम्ही 1,500चे 2,100 रुपये करून टाकले.
महाराष्ट्रातल्या जनतेने बहुमताने त्यांना निवडून दिले, त्या बहुमताचा अपमान करणारा हा arthsankalp आहे. कारण त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना काही वाढीव जे 2100 रुपये देणार होते त्याचा काही आजच्या अर्थसंकल्पात उल्लेख नाही आहे. लाडक्या बहिणींचा 30-31 हजार कोटीचा 36,000 कोटी केले, पण 2100 रुपये कधी देणार? म्हणजेच काय की उद्या सूर्य उगवणार आहे आणि मग सर्वांना प्रकाश मिळणार आहे. ह्याच्यात तुमचं कर्तृत्व काय?
सत्तेत आलोय ना, आम्ही देण्याच्या संदर्भात नाही म्हणलेलोच नाही. लगेच देऊ म्हणलेलं नव्हतं. माझं एक उदाहरण दाखवा, दाखवा जाहीरनामा. मला एकच मिनिट, मला वाद घालू नका, मला जाहीरनामा दाखवा. आम्ही सांगितलेलं होतं पुढं सरकार आमचं आल्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करू. मेरा एक भी स्टेटमेंट निकालो, एक भी स्टेटमेंट कि मैंने ये वादा किया था, एक भी स्टेटमेंट मुझे दिखा दो.
सध्या आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये देत आहोत आणि नोव्हेंबरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये 750 रुपये जमा झालेलेच आहेत. येत्या निवडणुकीमध्ये महायुती विजयी झाल्यास या मासिक रकमेत 600 रुपयाची वाढ करणार आहोत. त्यामुळे पात्र महिलांना दर महिन्याला एकूण 2100 म्हणजे 2100 रुपये त्या ठिकाणी मिळतील.
सत्ता स्थापन होऊन 3 महिने उलटले तरी सरकारने लाडक्या बहिणींचा हप्ता वाढवलेला नाही. त्यामुळं अर्थसंकल्पात 2100 रुपयांबाबत घोषणा होईल अशी आशा होती, पण लाडक्या बहिणींच्या पदरी निराशाच पडली. मात्र आगामी वर्षासाठी लाडकी बहीण योजनेसाठी तरतूद करताना इतर योजनांच्या निधीला कात्री लागल्याचं दिसतंय. प्रस्तावित तरतुदी कोणत्या? लाडकी बहीण योजना 36,000 कोटी रुपये, गृहनिर्माण विभाग 1246 कोटी, वैद्यकीय शिक्षण विभाग 2574 कोटी, उच्च व तंत्रशिक्षण विभाग 3098 कोटी रुपये, आरोग्य विभाग 3827 कोटी, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग 3496 कोटी, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग 3875 कोटी.
लाडक्या बहिणीच्या भरोशावर हे सरकार आलं, हे या पद्धतीचं जाहीर करतात. 2100 रुपये देण्याची हमी यांनी दिलेली होती. आज पुन्हा लाडक्या बहिणीच्याही तोंडाला पानं पुसली. त्या लाडक्या बहिणीलाही या लोकांनी फसवलेलं आहे.
जो प्रचार विरोधकांकडून करण्यात आलेला होता की डिसेंबर महिन्यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही, या उलट जानेवारी असेल, त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा आम्ही 2 दिवसापूर्वीच सुरू केलेलं आहे. आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे 1500 हे त्या ठिकाणी 2 दिवसातच पोहोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे 1500 सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे.
वृत्ती आणि प्रवृत्तीचा हा फरक आहे. आम्ही जे देणार आहोत ते बोलत होतो आणि याच्या आधी आम्ही ते करून दाखवले. पण इथं जर बघितलं तर आम्ही मनापासून बोलत होतो की हे सरकार फक्त तुम्हाला फसवेल आणि तसंच मतदान घेतलं आणि आता लोकांना फसवलं असं आपल्याला म्हणावं लागेल.
एक लक्षात घ्या, योजना तुमचा पहिला मुद्दा काय होता? विरोधक काय बोंब मारायचे की योजना बंद करणार, बंद करणार. कुठली बंद झाली आहे का? आता 5 वर्षामध्ये आमच्या लाडक्या बहिणींच्या ना अजून आर्थिक सक्षम कसं करायचं हे आणि आम्ही करणारच आहोत. बंद केली तरी बोंब, नाही बंद केली तरी बोंब, हा असा तुमचा प्रकार आहे.
विधानसभा निवडणुकीत महायुतीनं शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचे आश्वासन दिलं होतं. भाजप आणि महायुतीच्या आश्वासनाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी महायुतीला घवघवीत यश दिलं. त्यामुळं सरकार स्थापन झाल्यापासून शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत. मात्र arthsankalp सादर करताना अजित पवारांनी कर्जमाफीचा म पण उच्चारला नाही.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकऱ्यांना जसं आमच्या सरकारने, मला आठवते मी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं जे एकमेव अधिवेशन झालेलं पहिलं, त्या अधिवेशनात शेतकऱ्यांना मी कर्जमुक्तीची घोषणा नाही तर घोषणा करून अंमलबजावणी केली होती. या सरकारने त्या जाहिरातीत म्हटलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू, त्या कर्जमुक्तीबद्दल काही नाही आहे.
एकीकडे राज्यातील शेतकऱ्यांकडे तब्बल 31,000 कोटींचं पीक कर्ज थकीत आहे, तर दुसरीकडे लाडक्या बहिणी दरमहा 2100 रुपयांच्या हप्त्याकडे डोळे लावून बसल्यात. त्यामुळं आता या दोन्ही घोषणा नक्की कधी पूर्ण होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news, Mumbai.